एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने बीड ले जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबाने सुद्धा कि हे ज्या कट शिजत होते ते फुटीजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होती एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची एक जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचा त्यांना सुटवू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कुणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं मुळा जाळा सकट उठून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे चा मुख्यमंत्र्यांना आता याच्यातला कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस एक बे आरोप ना राज्यात बंद पाडून टाकणार आहे हो झाली कस काय अरे सरकार ना त्यांच्या काही कळत नाही का आता मला एक बरं तुम्ही म्हणताय कोण ते सरमाड का कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं एवढे एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते पैसे नॉपर्टीच नाही ही प्रॉपर्टी मधल्या मंत्र्याची झे याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं पाठ बोलायचं त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार ना सध्या तरी वाटतय एसआयडी सी आय डी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये फेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नावं घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर आणि मिळाला असेल ना झोपले काय मागती आता मीडियात येतोय म्हणल्यावर मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला सजा मग काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉपर्टी मग कैनाराव साडे चाराच पत्र येतरी मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट ऐक बदल होते माणूस कोटी म्हणलं की झापायची ती इकडे आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडती कोटीनी इडी कुठे इडीने कसा कसा धुळ काढ पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार बर का यांनी पैशाच्या माझा मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जमिनी प्लॉट पैसे काही लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीड नगरीमधूनच खंड इथल्या आणि खुनातल्या आरोपी एकही एक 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 सुट्टा कामा नाही तीनशे दोन लावा नंबर एकचा चा आरोपी त्या मडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा खंडने मागणारा पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची टोळी मोठी नाही ही टोळी ही मग तर जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते म्हणले